अंतरिम असला तरीही हा सर्वसमावेशक अर्थसंकल्प, छगन भुजबळ यांनी केले स्वागत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. 2047 पर्यंत भारताला विकसित बनवण्याच्या संकल्पासह आमचे सरकार पुढे जात आहे. 4 वर्षामध्ये तेजीने आर्थिक विकास झालेला आहे. जुलैमध्ये विकसित भारताचा रोडमॅप सादर करणार असल्याचे निर्मला सीतारामन यांनी नमूद केले. पायाभूत सुविधा, संरक्षण आणि रेल्वेवर अधिक भर देण्यात आलेला असून शेती, शेतकरी कल्याण यासाठी कमी तरतूद असल्याचं त्यात म्हटलं जात आहे. त्यावरून राजकीय वर्तुळात संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. विरोधकांकडून या अर्थसंकल्पावर टीका करण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे नेते आणि मंत्री यांनी अर्थसंकल्पाचे स्वागत केले आहे. शिक्षण, पर्यटन, शेतकरी, महिला, राज्यांना कर्ज देणे, दळणवळण सुधारणे अशा अनेक गोष्टींवर अर्थसंकल्पात लक्ष देण्यात आलेले आहे. या अर्थसंकल्पावर टीका करण्यासारखे काही नाही. कॉर्पोरेट टॅक्सवर सवलत देण्यात आलेली आहे. अनेक नवीन विमानेही येतील. लहान लहान शहरात मेट्रो आणण्याचा प्रयत्न सरकारचा असणार आहे, असे छगन भुजबळ यांनी सांगितले. मत्स्य व्यवसाय वाढवण्यासाठी फार मोठे प्रयत्न सरकारकडून केले जात आहेत. राज्यांना बिनव्याजी कर्ज, मोफत धान्य देण्याचाही मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. उच्च शिक्षण संस्था तयार करणार, पर्यटन स्थळांचे ब्रँडिंग, मोफत वीज, एम्स रुग्णालय यासारखे मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. शेतीसाठी आधुनिक तंत्रज्ञान देण्यासाठी अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. सर्व घटकांना योजना आखण्याचे ठरण्यात आलेले आहे. हा अर्थसंकल्प अंतरिम जरी असला तरी सर्वसमावेशक असा आहे, या शब्दात छगन भुजबळ यांनी कौतुक केले आहे.
पर्यटन, शेतकरी, मत्स्य व्यवसाय, महिला, राज्यांना कर्ज देणं, दळणवळण सुधारणं, विमानाचं दळणवळण सुधारणं, रेल्वेचं दळणवळण सुधारणं, अशा अनेक गोष्टींवर जे आहे फोकस करण्यात आलेला आहे. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी जो अंतरिम अर्थसंकल्प मांडलेला आहे, मला असं वाटतं त्याच्यामध्ये टीका करण्यासारखं तर काहीही कोणाला वाव त्यांनी दिलेला नाही. एकतर इन्कम टॅक्समध्ये सुद्धा स्लॅबमध्ये किंवा कोणा वाढ केलेली नाही, किंबहुना 7 लाखपर्यंत ज्याचं उत्पन्न आहे त्याला करमुक्त करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर कॉर्पोरेट टॅक्ससुद्धा 22% खाली आणण्यात आलेला आहे. 3 मोठे रेल्वे कॉरिडॉर्स निर्माण करणार आहेत आणि 517 नवीन विमान मार्ग जे आहेत सुरू करणार आहेत. त्यामध्ये निश्चितच आपल्यालासुद्धा राज्यामधले जे अनेक विमानतळावर जे आहे नवीन विमानं येतील, काही हजार नवीन विमानांची सुद्धा जे ऑर्डर देण्यात आलेले आहे. तर मला असं वाटतं की अशा रीतीनं सर्वच ठिकाणी जे आहे सर्व घटकांमध्ये मदत करण्याचं ठरवलं आहे, योजना आखण्याचं ठरवलेलं आहे. पर्यटन सुलभ व्हावं म्हणून रेल्वे, विमानं याचीसुद्धा मोठी वाढ करतायत. शिक्षण अधिकाधिक लोकांना व्यावसायिक शिक्षण मुलांना मिळावं, उच्च शिक्षण जे आहे IITसारखं मिळावं म्हणून प्रयत्न आहे. एम्ससारखी 7 हॉस्पिटल्ससुद्धा निर्माण करा. शेतकऱ्यांच्या बाबतीतसुद्धा सांगितलं, महिलांनासुद्धा जे आहे मोठ्या प्रमाणावर सहकार्य. एकूण तरुण असतील, महिला असतील, विद्यार्थी असतील, किंबहुना जे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी सुद्धा जे सर्वायकल कॅन्सरसाठी सुद्धा ते विशेष लक्ष ते देत आहेत. तर सर्वच ठिकाणी, सर्व शहरांमध्ये सुद्धा दळणवळण आणखीन वाढावं, त्याच्यामुळं त्यासाठी मगाशी सांगितल्याप्रमाणे मेट्रोची लहान लहान शहरामध्ये सुद्धा मेट्रो आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. तर या सगळ्या योजना ज्या अतिशय चांगल्या आहेत, याच्यामध्ये कुठे नाव ठेवावं असं काही वाटत नाही. आणि यातून जे आहे बरं, दुसरं त्यांनी कुठे टॅक्स वाढवला नाही, किंबहुना 3% जे आहे उत्पन्न टॅक्सचं उत्पन्न वाढल्याचं ते काहीतरी निदर्शनास आलेलं आहे, म्हणजे वाढलेलं उत्पन्नसुद्धा वाढतं आहे आणि त्याप्रमाणे ते खर्चसुद्धा जास्तीत जास्त ह्या करतायत की जेणेकरून जे तरुण आहेत, तरुणी आहेत, भविष्यामध्ये जे आहेत चांगले व्यावसायिक निर्माण व्हावेत, शिक्षण घेणारे मुलं मुली निर्माण व्हाव्यात. या सगळ्या गोष्टीकडे फार चांगल्या बारकाईने पाहिलेलं आहे असं मला वाटतं. एकूण जो आहे हा जो अंतरिम आहे परंतु हा सर्वसमावेशक आहे असं मला वाटतं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.